नमस्कार, माझे नाव ऋषिकेश नामदेव पांचाळ. विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस. शाळेचे नाव महाराष्ट्र विद्यालय निलंगा आणि आमच्या प्रयोगाचे नाव कार्बन शुद्धीकरण. या प्रयोगात कार्बन कॅप्चर करण्याच्या प्रक्रियेचे वर्णन केले आहे, जिथे रसायनांचा वापर करून कार्बन डायऑक्साईड हवेपासून वेगळे केले जाते. ही प्रक्रिया वातावरणातील ही प्रक्रिया वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी करण्याची एक पद्धत आहे. या या नळीमधून कार्बन डायऑक्साईडचे वहन होऊन येथे कार्बन डायऑक्साईडचे शुद्धीकरण करून स शुद्ध हवेत रूपांतर केले जाते. अशा प्रकारे शुद्ध हवा शुद्ध हवा होते. कार्बन शुद्धीकरणाचे फायदे म्हणजे पाणी आणि हवेतील अशुद्धी दूर करणे, खराब आणि खराब चव आणि वास वास कमी करणे आणि पर्यावरणीय आणि पर्या पर्यावरणीय प्रदूषण कमी करणे. हे फायदे पाणी शुद्धीकरण, हवा शुद्धीकरण आणि औद्योगिक प्रक्रियांमध्ये मिळतात.